महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवणार आहे साईपासून तूप बनवणार आहे. जे आपण घरी दूध गरम करतो आणि त्याच्यावर जे साय येते त्या साईपासून मी आज तूप बनवणार आहे. आणि तूप मी अशा पद्धतीने बनवणार आहे की जास्त भांडे वगैरे लागणार नाहीत किंवा आपल्याला मिक्सरही लागणार नाही. मी फक्त कुकरमध्ये बनवणार आहे. बघा, मी इकडे कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये आज मी तूप बनवणार आहे. मी ही साय मी पंधरा दिवसापासून जमा केलेली होती. मी पंधरा दिवसाची सायपासून आपल्याला मस्त गावरानी पद्धतीचं तूप बनवायचं आहे, घरगुती तूप बनवायचं आहे. तर मग चला करूया सुरुवात. तर तर ही साय मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय झालं बघा, घट्ट झालेलं आहे ते मस्त. तर आता आपल्याला हे थोडंसं दोन मिनटं गॅसवर ठेवून घेऊ आपण, थोडं वितळून घेऊ नॉर्मल, आणि नंतर आपण कुकरमध्ये याचं तूप करणार आहोत. तर बघा, मी फक्त दोनच मिनटं गरम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपण गॅसवरती कुकर ठेवू. हे गरम करण्याचं कारण असं घट्ट झाल्यामुळे ते आपल्याला कुकरमध्ये टाकता आलं नसतं म्हणून मी असं गरम केलं. बघा किती छान निघालेले आहे, हातही भरले नाही, जास्त भांडेही भरले नाही. आणि आता आपण हा जो गड्डा आहे साईचा हा गरम करून छान असा पातळ करून घेणार आहोत. दोन मिनटं आता आपण थोडं गरम करून घेऊ. तर बघा, छान असं पातळ झालेलं आहे आपलं जे मिश्रण होतं साईचं, जो गड्डा तयार झालेला तो पूर्ण पातळ झालेला आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. आता मी दहा मिनटं कमी गॅसवरतीच छान असं तूप तयार करून घेणार आहे. तर बघा, दहा मिनटं झालेले आहेत. आता दहा मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता दहा मिनिटानंतर आपण याची वाफ काढून घेऊ कुकरची आणि त्याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही तर बघू शकता तुम्ही पन्नास टक्के आपलं तूप तयारच झालेलं आहे बघा. आणि आता खाली जी बेरी आहे ती बेरीचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे. फक्त दहा मिनिटातच झालेलं आहे. आता आपण अजून परत गॅस चालू ठेवायचा आहे.
आता परत मी पाच मिनटं गॅस चालू ठेवणार आहे आणि कमी गॅसवरती आता परत आपण तूप तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, आता मी कमी गॅसवरती तूप तयार करून घेते आणि जी बेरी आहे ती बेरीचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे आता, मस्त बघू शकता. अशा पद्धतीने तूप तयार होत आहे, एकच नंबर. तर बघा तूप तयार झालेलं आहे आणि बेरीचा पण रंग खूप चेंज झालेला आहे, मस्त कलर आलेला आहे त्याला पण. आता आपण ही बेरीचा कलर असाच ठेवायचा आहे, जास्त पूर्ण लाल नाही करायची. जर लाल झालं तर तूप कडसळ होऊन जातं, त्याच्यामुळे आता तूप तयार झालेलं. आता आपण गॅस बंद करू. आता आता आपलं तूप तयार झालेलं आहे आणि मी आता गॅस पण बंद केला आहे. आता दहा एक मिनटं आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी आता या बरणीत काढून घेणार आहे. आता आपण दहा मिनटं नंतरच बघू आता. तर बघा दहा मिनटं मी असं थंड थंड करून घेतलेलं आहे थोडं, कारण बरणीत ओतायचं होतं तर गरम गरम मी काही टाकलं नाही. आता आपण बरणीत टाकून घेऊ. तर मी इथं मोठा चम्मच घेतलेला आहे, या चम्मचच्या सहाय्याने आपल्याला तूप काढून घ्यायचं आहे. आणि इकडे मी गाळणी घेतलेली, ही गाळणी प्रत्येकाच्याच घरी असते. तर या गाळणीने आपल्याला हे तूप गाळून घ्यायचं आहे. एकच नंबर तूप तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. जसं आपण बाजारामधून आणतो त्याच पद्धतीने तयार केलेलं आहे मी. आता इकडे छोटा चम्मच घेतलेला आहे, या चम्मचच्या सहाय्याने असं दाबून घ्यायचं आहे, जे त्याच्यामधलं जे तूप आहे ते पूर्ण निघून जाईल. अशाच पद्धतीने मी पूर्ण तूप काढून घेणार आहे आता. तर आता ही बेरी आहे, इकडे मी एक वाटी घेतलेली आहे, या वाटीत आपण ही काढून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे आणि कुकरमध्ये बनवलेलं आहे विशेष म्हणजे.
तर बघा मी पूर्ण असं तूप काढून घेतलं बेरीमधून. तर एवढी बेरी निघालेली आहे आणि बघा तूप पण छान तयार झालेलं आहे. आणि हे बघा इकडे कुकरमध्ये जास्त कुकर लटकलेलं पण नाही, असं करपलेलं नाही, काही नाही, एकदम छान तूप तयार झालेलं आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आपण त्यात काहीच मिक्स केलेलं नाही आहे. कोणी कोणी हळद पावडर पण टाकतं, पण आपण काहीच टाकलं नाही त्याच्यामध्ये. एकच नंबर तूप तयार झालं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.